आणि अत्यंत सुंदर मैदान पार पाडलं. विशाल आणि तुमचे सहकारी खरोखर धन्यवादास पात्र आहात. एवढं मोठं मैदान चांगलं हाताळलं.
वतीनं हे मैदान आता ते शांततेत पार पडल्याबद्दल
रांगेचा आणि अभिजित पाटील न्यू मोतीबाग तालमीचा फोटो आले आमच्या पुढंच का.
फिरकरा फोटो आले.
तीन कुस्त्या आणि तीन पंच, याला म्हणतात संयोजन आणि नियोजन. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहे. किती खचाखच भरले बघा, तरी सुद्धा कुठं गडबड नाही, गोंधळ नाही. दुसरा कार्यक्रम असला तर शंभर माणसं असली तर दहा पोलीस लागतात, इथं कोण पोलीसच दिसत नाही. स्वयंशिस्त याला म्हणतात, स्वयंशिस्त. कुस्ती बघण्याला एक दृष्टी असावी लागते, इथल्या प्रेक्षकांना ती दृष्टी आहे. तीन कुस्त्या आणि तीन पंच. बाळू अपराध, अरे बाळू अपराध.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. दोन्ही पायाला नित्या पटलेला, हिरवी रंग परिधान केलेला aasif mulani आणि दोन्ही पायाला नित्या पटलेला, तांबडी रंग परिधान केलेला हा सचिन जाधव, मोतीबाग तालीम कोल्हापूर. अशी कुस्ती लागली.
दहा
तगडी कुस्ती आली आता.
दहा नंबर संग्राम जाधव न्यू मोतीबाग तालीम इस्लाम. अशी कुस्ती सुरुवात होते आणि पंच म्हणून कोल्हापूरचे सावंत पैलवान प्रत्येक वर्षी आपल्या गावी मैदान स्वतःच घेतात. गजानन सावंत, गोविंद काकाचे चिरंजीव, यांच्या वडिलाचं आयुष्य सगळं नंबरला घेतली होती. अरे आत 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 आत
विश्वेश मगदूम, महावीर बोरे, सदाभाऊ कोळेकर.
नाही. पृथ्वीराज पवार sangli, निलेश पाटील गंगावेस अशी कुस्ती लागते.
या कुस्तीसाठी विश्वेश मगदूम, महावीर बोरे, सदाभाऊ कोळेकर यांनी आखाडे जायचं आहे.
तीन अस्सल कुस्त्या लागल्या आता.
येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. मरावी परी कीर्ती रूपी राहावी. आणि लोकांना करण्याचा प्रयत्न आसिफचा.
सुंदर कुस्ती चालू आहे. भरपूर उंचीचा aasif mulani आक्रमक झालेला आहे. आज त्याचा तिसरा दिवस माझ्या समोरचा.
शांत
हॅट्रिक साधण्याचा विचार आहे त्याचा. दोन मैदान मारली, सांगलीचं सव्वीस जानेवारीचा, काल सत्तावीसचा रांगोळीचा, आज अठ्ठावीस तारीख त्याच्याच गावचं. तिसरी कुस्ती करून टिबल maharashtra kesari जसे झाले विजय चौधरी, नरसिंग यादव, तसा हा टिबल सलग कुस्ती मारण्याचा प्रयत्न करतोय. पाय गिस्सा लावण्याचा प्रयत्न आहे त्याचा. पाय गिस्सा. सतर्क पंचायत खरात पैलवान सोलापूरचे आहे. फार मोठं योगदान योगा वाईट मुक्कामी त्याचा आहे. मोठा पैलवान होता हंडे पाटील तालमीला, आज उद्योगपती आहे मोठा.
शांतता आणि स्तब्धता मैदानाला काय शोभून दिसलं हो?
आणि बजरंगबलीचा जय जयकार करायचा सगळ्यांनी. मी पण बाजूला टाकून, नाहीतर देवाचं नाव घेताना मी पण गळ्याला मिठी घालतोय, ते देवाचं नावच घेऊन येत नाही. मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन त्याला कळले रे, तो जीवनाचा आनंद यात्री होतो. पिकलेल्या फळ अलगद बाजूला होतोय, तसं मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, असं मी पण गळून जाऊया. मोठ्याने नाव या देवाचं, नामा परते तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जन्मजन्माची पाप जळून जातील. कलियुगातला सोपा मार्ग नामस्मरण. बोलो बजरंगबली की. अजून काही जणांच्या तोंडाचं नाव निघत नाही. पुढच्या जन्मी मुक्क उशिला मुक्क. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की. अवघ दुमदुमला दिग्रस, अवध दुमदुम. खरोखर स्वर्गामध्ये श्रीपाल तात्या चौगुले सुद्धा समाधान पावले असते. पाय गिस्सा मारण्याचा प्रयत्न.
वाटा व जाळव्या सोबता शूर आणि वीर स्वामी काजेचे सुधाकर तुका म्हणे रुद्रा हे रा. हनुमंताचं नाव घेतल्यानंतर ना आणि इकडं अशी घुटना मारण्याचा प्रयत्न आणि घुटना
घटनाडावरती aasif mulani विजयी झालेला आहे.
हॅट्रिक साधली त्यांना. परवा दिवशी sangli गाजवली.
आठ नंबरची कुस्ती आलेली आहे आखाड्यात.
तीन नंबरच्या कुस्तीसाठी शिंदे निरंजन चौगुले.
ओंकार शिंदे हात वरती कर. हो कुबेर सिंग राजपूत.
कब्जा घेतलेला आहे. इकडे बापू दडसनं मध्यात कब्जा घेतलेला आहे. बाहेरली आणि टंकी चुकली. बाहेरली परत लावली. निकाल. दोनों बच गयो, दोनों बच गयो. आता ए पोरा ए, तुला कब्जा दिला जाईल आज सोड. कुस्ती लावून घ्या पाहुणे.